नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता मी आलेली आहे आईकडे, कारण की आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आपली शेतीची कामं सुद्धा चालू झालेली आहेत. तर आमचं शेत आहे, तर आई पप्पा शेती करतात, तर त्यांना मदत करण्यासाठी मी आलेली आहे. माझी मदत कसली, जरा मुली घरी आले की त्यांना बरं वाटतं ना, कारण की आता आम्हाला भाऊ नाही आहे, त्यामुळे आम्ही दोघीच जणी आहोत. तर मुली समोर असल्या की आई पप्पांना पण जरा धीर वाटतं आणि मजा वाटते जरा करायला. तर मी आलेली आहे घरी, माझं घर जवळच आहे. तर पप्पांना सांगितलं होतं मी की काही काम सुरुवात केली तर मला बोलवा, मी येईन मदतीला. तर आज आलेली आहे मी, कारण की आम्हाला आज शेतावर लावायचे आहेत, म्हणजे शेताच्या बांधावर आम्हाला बिया लावायच्या आहेत. म्हणजे थोडासा पाऊस पडला की शेताच्या कोपऱ्याला, म्हणजे जे बांध असतो ना तिथे बिया लावतात. म्हणजे घेवडा बोलू शकता, काकडी बोलू शकता. हे अजून काय लावते, मक्का, जिबूड पण लावतो, अजून भोपळ्याचा, सगळे जेवढे प्रकार असतात भाजीचे, भाजीचेच बोलू शकतो ना, ते बांधावर लावतो.
काकडी, जिबडी, जिबडाचा, भोपळ्या सगळ्याच. हा, भाजीचे.
तर आज लावायचं आहे, भेंडी सुद्धा लावतो.
भेंड्याची भेंड्याची लावते.
तर आज लावायचं आहे. तर पप्पांना बोलली मी सुद्धा येते शेतावर, पण आता शेतावर यायचं म्हणजे चिखल झालेलं आहे शेतावर, बघूया कसं काय होतंय. तर तर व्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा. आज पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला आमचं शेत दाखवणार आहोत. आणि आता पाऊस पडला त्यामुळे मस्त हिरवगार झालेला आहे. आता पप्पा गेलेत पहिले, थोडंसं काम आहे शेतावर ते करायला. आम्ही थोडा वेळात जाऊ, कारण की आता वाजलेत साडेचार, ऊन आहे, पाऊस थांबलाय म्हणून आजच आम्ही लावतोय. आता पावसामध्ये काय लावता येणार नाही, कारण की शेती जी आहे जी आमच्या घराच्या पाठीमागे आहे आणि मोकळं आहे असं पूर्ण. पाऊस हवा आले की काय छत्री पकडणार काय आणि काय लावणार, म्हणून आता हम्म रस्ता पण चिकट होतो.
हे रस्ता पण चिकट होतोय का?
मग आता पाऊस थांबलेला आहे, तर आता आम्ही जाऊ लावायला. तर कोणत्या कोणत्या बिया लावतो आणि कशा प्रकारे आम्ही लावतो हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो स्टे ट्यून. आणि उद्या म्हणजे उद्या आम्हाला करायची आहे पेरणी, पेरणी करायची आहे.
पेरणी कर.
त्यासाठी आई पप्पांनी भात भिजत ठेवलेला आहे, जे उद्या आपल्याला पेरायचं आहे शेतामध्ये, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. म्हणजे आज आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण शेतीची माहिती मिळणार आहे, हे नाही.
हा,
आता आम्ही शेतावर भाजी लावतो आणि उद्या बाप्पा सकाळी पेरणी करणार. मी येणार आहे सकाळी, कारण की आता आई घरी एकटीच असते. पप्पांना जर चहा वगैरे लागला तर मग बाईक घेऊन म्हणजे जाणार, आम्हीच दोघं जाणार, धावपळ नको व्हायला म्हणून मी येणार आहे.
धावपळ नको यायला.
तर प्रीत गेलेला आहे कामाला, तो रात्री येणार आहे. आता मस्त बिया वगैरे लावून येतो आम्ही. सो तो तुम्हाला दाखवतो पहिले भात कसा भिजत ठेवलेला आहे तो. काय ग, काय करतेस?
हे बघ, आता भाकरी करायची नाही, पीठ संपले माझं.
अच्छा ओके, ज्वारी.
हे ज्वारी
आता ऊन आले तर पटकन आई परत ऊन देते, एक एक तापवले चांगलंच.
का तापवले. हे बघ, सगळं ठेवले तिथे.
हे बघा नाचणी, ही नाचणी आहे ग,
नाही, ही नाचणी, हं, ही बाजरी, ही ज्वारी.
ज्वारी बाजरी नाचणी असं मल्टीग्रेन चपाती रोटी काही बोलू शकता.
हा, मिक्स करते एका.
त्यासाठी ती सगळं तयारी करते.
हम्म.
हे नाही तापले बरं, आज चांगला ऊन पडला होता त्यामुळे सगळं तापलंय, मस्त गरम गरम आहे.
तापत टाकलं तर बरं ना.
हे पण गरम आहे. हे असं सुकत लावलं की असं हात लावायला बरं वाटतं का जरा. <laughs> लहानपणी पण असे चाळे करायचं ना, असं हात देऊन खेळायला जरा जरा बरं वाटते.
हम्म.
चला तर भात दाखवते. काय ग,
हो.
पाठीमागेच ठेवलेला आहे. बघू शकता दोन टोपले आहेत. आई जातो मला दाखव, त्याच्यावर पत्रावळी ठेवलेली आहे ऊब म्हणून.
ऊब पाहिजे ना त्याच्यावर.
बापरे, केवढे मोठे मोठे टोपले आहेत हे दोन. केवढे टाकलेस ग?
हे वीस किलो टाकले, पंचवीस किलो आणले, पाच किलो ठेवले शिल्लक.
वीस किलो. अच्छा अच्छा अच्छा,
आता ह्याच्यातून किती आलं कुजलं बिजलं पाण्यामध्ये तर तर पाहिजे ना हाताला.
हा हा, अच्छा. तर असं आहे भात आणि त्याला कोंब आलेले आहेत. हे बघा, आता हे उद्या आपल्याला शेतामध्ये टाकायचं आहे, म्हणजे भात पेरणी करायची आहे उद्याला.
उद्याला जास्त येतील.
हा, थोडे मोठे होतील अजून, आजची रात्र जायची अजून.
हं हम्म.
तर हे दोन्ही टोपले असे भाताने भरलेले आहेत. ओके, ठेवचे परत.
तर पाणी शिपायला लागतं.
पाणी शिपायला लागतं. हा
इथे एक हंडा, इथे एक हंडा, इथे एक हंडा असं शिपायला लागतं.
हम्म, म्हणजे ते पूर्ण खालपर्यंत जाईल असं, आणि त्याला कोंब येतील
हे पाणी गरम झालं पाहिजे खाली त्याच्या खालचं.
खाली. हा, मग ना कसं भाताला कोंब आलाय. ओके, ठेव चल. असं सगळं पाठीमागच सगळं ठेवलंय.
हे नको दाखवू.
तर हा हा दाखव चल बरं.
हे पण दोन ह्याच्यात ठेवले आहेत.
हा
एकाच्यात नाही जमणार, हाता भरेल उद्याला ना, आणि तो सोडवायला पण जास्त मोड येतील उद्याला.
हा, हम्म,
त्याच्यावर ऊब पाहिजे म्हणून गोदडी टाकली. काय काय टाकायला लागतं त्याच्यात.
ओके. काय काय टाकले व?
हे बघ, है ना, एक
ओके, याला पण आलेत मस्त. हम्म, तसेच आलेत कोंब.
है ना, तशी चालेल.
ओके, ठेव चल. अशी पेरणीची तयारी पाऊस पडला की. ही आहेत बकुळीची फुलं. तर आई मला बोलवत होती की बकुळीची फुलं पडतायत पाठीमागं, तर मी तिला तेच बोललो की ह्या फुलांपासून माझी खूप सारी आठवण आहेत. आधी सकाळी शाळेत जायचं असेल तर आधी पहिले आवरात जायचो फुलं गोळा करायला का वेणीमध्ये घालायला राऊत बाबांच्या इथं.
राऊत बाबांच्या. हा, पण तोडलं झाड त्यांचं ते.
त्याचा वासच मला आवडतो. आणि हा मला मेन म्हणजे करता यायचा, सुई सुईमध्ये फक्त ओवायचं आपल्याला, असंच घालायचं दोऱ्यामध्ये.
हा, ह्याला होल असतं ना त्याला. हा बघ, दाखव, हा बघ होल असतं ना त्याला.
हा
हा बघ, हा फुल आहे ना, होल आहे ना याला.
हा माहितीये ग, ते आपल्या व्ह्युअर्सना दाखवते. बकुळीचं फूल आहे, ह्याला वास सुद्धा सुंदर येतो है ना, मला आवडतं.
मस्त वास. एक गजरा घातलं
तर हा आई तर बोलली पडतं, त्याच्यावर मला आठवलं शाळेत जाताना मी ह्याची गजरा घालायची वेणीमध्ये. कुठला फुल नाही घातला पण मी बकुळीचा घालायचं, हे नाही अगं माहितीये.
याला होल आहे बघ, मस्त होती मला, पण एवढीच मिळाली.
मस्त होतात. थोडी आता सुरुवात होईल ना, पावसाळ्यातच येतात ती.
हा,
अशी आठवतात दिवस मला. कुठे दिसला तर मी लगेच गजरा घेते, पण आजकाल जास्त बकुळीचं नाही भेटत सहसा सहज, कमी आहेत जरा.
नाही कमी आहे.
मोगरा वगैरे असतो पण बकुळी कमी झालाय आता. पहिले खूप गजरा घातले मी, म्हणजे मोगऱ्यापेक्षा मला बकुळीचं आवडायचं. मस्त आहे. हे बघा, अशी घरं आहेत, म्हणजे गावं आहेत, आणि गावांच्या शेवटी शेतं चालू होतात. आणि आमचं शेत जवळच आहे. जर तुम्ही आमचे माझे ब्लॉग बघत असाल तर माहिती आहे.
ऊन आहे अजून आणि वाजले साडेपाच झाले तरी ऊन बघ. चालतोय आम्ही, छत्री घेतले आणि आईने पप्पांना पाण्याची बॉटल आणि खाऊ काहीतरी असंच. ऊन लागतं चांगलं, छत्री उघडायला पाहिजे पण ऊन येतोय, सावळी येते असं, आणि हवा आहे ना म्हणून छत्रीचा परत हवा होईल म्हणून उघडत नाही. आणि ही खाडी छोटीशी, त्या दिवशी आम्ही आलो तेव्हा केवढं पाणी होतं आणि आता बघू शकताय एकदम शांत झालंय. समुद्राला भरती आली की पाणी आतमध्ये येतं असं आहे ते. तर शांत शांत वाटतं, तुम्हाला दाखवते मी. ही आहे छोटीशी खाडी आमच्याकडची, इथलं समुद्राचं पाणी आतमध्ये येतं असं आणि परत समुद्रामध्ये जातं इथून. सो चला, हिरवं हिरवं झालंय मस्त, पाणी चाललंय समुद्रामध्ये, हवेचा आवाज येत असेल. आणि इथे पाग लावलेला आहे, म्हणजे ह्याच्यावर मच्छी लागेल. हे नाही पागच आहे ना, की जाळ आहे की बोचकी, काहीतरी वेगवेगळा प्रकार आहे.
बोचकी बोल. त्याच्यामध्ये का आता असेल ती मच्छी त्याच्यात जाऊन बसते.
अच्छा, म्हणजे मच्छी पकडण्यासाठीच ना कोळी लोकांनी लावलंय.
हा, नंतर पाणी कमी झाल्यावर काढतात ती.
हम्म चला, बऱ्यापैकी हिरवं हिरवं झालंय, मस्त वाटतंय. पण शेतावर यायला आम्हाला आवडतं. तर रस्ता पण बऱ्यापैकी आहे. चला, थोडंसंच आहे. तिथे आमचं शेत आहे, समोरच आहे म्हणून पटकन पोचतो. आणि हा आहे आमचा शेत, तो तर पाण्याने भरलेला आहे, म्हणजे पाणी बांधून ठेवलंय ना आई.
बांधून ठेवले, टाकायचं.
हम्म आणि हे आहेत पप्पा, shetavar kaam करतायत. पहिलेच आले, तर कसं काय येणार आम्ही तेच मला प्रश्न पडलाय, कारण की चिखल आहे.
सावकाश ये, काठी दे.
हा बापरे, अशा पायऱ्या केल्यात पप्पांनी. पप्पा तर पूर्ण माखलेत.
ही काठी आई आईला काठी दे.
चला, छत्री राहू दे ना इथेच.
आईला काठी. सगळं राहू दे.
चप्पल पण राहू दे ना.
हा, चपला पण इथंच.
चला,
तुला हल्ली चपलीला हरकत नाही.
नको पण मला चालताना नाही येणार इथून.
ये असू चपली.
पहिले आईला घ्या, मग मी येते.
तू तू ये, तू ये पहिले. हा, ये.
पहिले आईचा नंबर, पहिले पिशवी घ्या, जे लावायचं आहे ते, आणि खाऊ
नाही घे. पिशवी घे.
दे, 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 छत्री अशी दे माझ्याकडे दे.
आणलंय ते. हवा बघू शकते कसली येते, तुम्हाला आवाज येत असेल तर.
घे पहिले.
हो, पाणी बांधून ठेवलात ना?
हा हा दे छत्री दे इकडे दे.
ओके, तर चला आम्ही उतरतो आता शेतामध्ये. चला उतरलो एकदाशी. बापरे, आई येऊ का?
ये.
आलो आम्ही दोघींनी पण फेरव्या काढलेल्या आहेत पायाच्या, कारण की चिखलामध्ये फेरवी निघते.
ये, ये.
हा, त्या पण काय
बापरे, हा फायनली आलो शेतावर. पप्पा पहिले पाणी पितायत. चला, हा लावायचे ना इथे,
एक घोट मला पण द्या पाणी जरा.
तिला दे पाणी, आई दमली.
<laughs> कसं चुकलं.
पप्पा, आई या बांधावर लावायची आहे ना इकडे?
नाही, इकडे. हा, इथेच लाव.
ओके. पप्पाने घेतलेली आहे रेती आणि आईने बियाणं घेतलंय जे लावण्यासाठी. हे बघा, ह्याच्यावरून चालते, बऱ्यापैकी आहे कडक, पण पाऊस पडला तर अजून चिखल होईल. हे पूर्ण चिखल आहे म्हणून फेरव्या काढून ठेवल्या मी, नाही तर आईची फेरवी गेली ह्याच्यामध्येच, म्हणून आई बोलली पहिले फेरवी काढ तुझी पायाची, चिखल असेल तर मग ते पटकन सटकते चिखलातून. चला, हे दोघं पोचले, ह्यांना सवय आहे चालायची. माझे ते ढेपळं लागतात, हे जे आहेत ना मातीचं, त्याला ढेपळ बोलतात, ते पायाला असे टोचतात. नवीन येणाऱ्या चांगलेच रुपतात, पण ज्यांना सवय आहे त्यांना काय नाही वाटत एवढं, पण काय नाही, मऊ असते, पण कधी खडा असला तर रुपतो. असं शंख पण आहेत त्याच्यामध्ये. So let's go. सूर्य बघू शकता अजून कुठे आहे. हम्म, चला आता पप्पा खड्डा करतात. खड्डा म्हणजे असंच काठीने होल पाडतायत का माती नरम झालेली आहे.
हम्म.
हे बघा अशी, आणि त्याच्यामध्ये बी टाकायचं आहे आपल्याला. हा आहे शेताचा बांध. थांबा, माझी घाई होते. याला बोलतात बांध शेताचा, त्याच्यावर लावायचंय आपल्याला, म्हणजे गणपतीपर्यंत आपल्याला भाजी मिळते खायला. असं आहे. इथे लावतायत, बी टाकता येईल त्याच्यामध्ये, पप्पा खड्डे करतात आणि मी त्यांची शूटिंग करते. हे माझं काम. <laughs> म्हणजे माझी मदत बघा कसली आहे.
खाली ते हे आहे, खाली
हे बघ,
अगे नाही,
पेंडा आहे ना इकडे.
पेंडा आहे का?
थांबता, हे दोन मिनिटं थांबा जरा.
हा ठीक आहे. हे कसलं आहे?
हा घेवडा आहे.
हा घेवडा आहे. ओके.
हं, हा आता हे बघ, बीळ पाडले, याच्यात टाकायचं आणि ह्याच्यात आता रेती टाकतील पप्पा.
हम्म हम्म अच्छा, चार चार प्रत्येक होलामध्ये.
चार चार टाकायचे प्रत्येक प्रत्येक होलात चार चार टाकायचे आणि त्याच्यात रेती टाकते.
हम्म, थांबा आता मी तिकडे होते.
तिकडं
बापरे, त्या बांधावरून चालायचं म्हणजे
कुठे टाकलास?
ह्याच्यात टाकलं, त्याच्यात
कसरत आहे.
हा बरं.
टाकलं.
त्या होलामध्ये रेती टाकतायत.
हं.
आठवड्याने येईल,
हो, आठवडे.
हो, आठवड्याने.
आठवड्याने येणार रोप. ओके, असं टाकत टाकत पूर्ण बांध भरायचंय आपल्याला असं.
किती किती दाखवायचं बघ.
हा टाक टाक.
अर्धा घेवडा टाकायचा आहे, अर्धा मक्का पण टाकतायत, ज्या कोणत्या भाज्या टाकायच्या आहेत त्या टाकतायत. छान वाटतं आता. आत्ता वाजलेले आहेत सहा वाजायला आलेत, पावणे सहा झालेत. छान वाटतं, एकदम शांतता. आई लावते. आणि ही आहे ती भेंड आहे, भेंडीचं झाड आहे. हे इकडे लावलं का म्हणजे शेतामध्ये काम केल्यानंतर इथे जेवायला बसतो ना, मग त्या झाडाची सावली होते असं आहे. पण हे सगळं खारं पाणी आहे, त्याच्यामुळे जास्त झाडं जगत नाही त्याच्यामध्ये, तरी पण आम्ही लावतो, जेवढी जगतील तेवढी जगतील असं आहे. कारण का खाडीचं म्हणजे समुद्राचं पाणी येतं ना, त्याच्यामुळे हे खारं पाणी आहे सगळं. आई पप्पा केवढ्या आवडीने लावतात. आधी पप्पा कामाला होते मुंबईला, त्यामुळे शेती करता येत नव्हती, पण आता रिटायर झाल्यापासून शेती करतात, आवड आहे. आता रिटायर झाल्यानंतर <laughs> रिटायर झाल्यानंतर सगळी आवड पूर्ण करतात. नोकरीनिमित्त बाहेर असल्यामुळं शेती करता येत नाही, पण आत्ता करतात. आई पण करते, पण तिला वागता येत नाही, का तिचं कमरेचं ऑपरेशन झालेलं आहे स्पाईनचं, त्यामुळे जेवढी तिला मदत करता येते तेवढी ती करते. आता मी आले म्हणून ती शेतामध्ये उतरले, पण आता सुकं आहे बऱ्यापैकी, तर पाऊस पडल्यानं खूप चिखल होतो, म्हणजे पाय सटकतो, त्यामुळे पडण्याची भीती असते. म्हणून आईला जास्त आम्ही शेतावर आणतच नाही, पप्पाच करतात जास्त करून असं आहे. आणि आम्ही कधी फेरी टाकतो मध्ये मधीत. मस्त वाटतात पण डोंगर आणि असे ढग आलेत. हे हे व्ह्यू खूप छान वाटते, मस्त. झालं बिया वगैरे लावून तर जरा शांत वाटते.
बी वगैरे लावून. हम्म.
सव्वा सहा झालेले आहेत, सूर्य हळूहळू खाली चाललाय आणि बिया लावून झालेल्या आहेत आमच्या. आणि आई, हे जे शेतामध्ये आपण पाणी भरून ठेवले ते का भरून ठेवले मला सांग जरा.
आता उद्या आपल्याकडे भात टाकायचं ना, त्याच्यात गवत आहे, मग ते पाणी ठेवलं का गवत मरून जातं, म्हणून तो पाणी भरून ठेवलं.
हम्म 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 पाणी कमी करणार म्हणजे त्यांनी आता भरून ठेवले पाणी, कारण का शेतामध्ये जर गवत असेल तर त्या पाण्यामध्ये तो कुजतो आणि मरून जातो.
पण उद्या भात टाकताना पाणी कमी करायचं. हम्म. ऊसत मरून जातं.
मग आपल्याला पेरणी करायची असेल तर मग फक्त भात येतो, त्याच्यासोबत गवत येत नाही, है नाही?
हम्म.
तर अशी ती आयडिया आहे. तर मी आईला विचारलं की पाणी का भरून ठेवले आता, का आपल्याला उद्या पेरणी करायची, मग उद्या पप्पा सकाळी येऊन पहिले शेतातलं पाणी कमी करतील आणि मग भात पेरतील.
पाणी भरत.
सो उद्याच्या व्लॉगला नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग व्लॉग होणार आहे. प्रीतला सुद्धा घेऊन येणार आहे, बघूया काय बोलते. आता तो कामाला गेलाय, त्याला सुद्धा आवड आहे पेरणी करायला, भात टाकायला, पण आमचा जो शेत आहे तो लांब आहे, हा आमचा जवळ आहे इकडचा, त्यामुळे आम्ही पटकन येतो. असं आहे. आता पाणी वगैरे पिले, जरा कुरकुरे आणले होते आई बाप्पांनी खायला, जरा चॉकलेट वगैरे ते खाली त्यांनी, आणि आता आम्ही निघतो घरी जायला. पप्पा थोडा वेळ आहे तिथे, आम्ही दोघे निघतो आता. संध्याकाळ होते, असं पण मस्त वाटते शेतावर आल्यानंतर, है ना?
हम्म, हवेशीर एकदम.
डोंगर असं एकदम हवेशीर, शांत, फक्त पक्ष्यांचा आवाज येतो आणि आता बेडकांचा सुद्धा आवाज येतोय पाण्यामध्ये, हे नाही?
हम्म.
तर आता आम्ही चाललोय रेल्वेच्या पुलावर. आई बोली एवढ्यापर्यंत आलोय तर जाऊया थोडंसं चालत पुलावर. पाऊस पण नाही आहे आणि आता रस्त्याला टाकलेली आहे स्लॅग कंपनीतली, म्हणजे खडी टाकलेली आहे, त्यामुळे चिखल पण नाही तेवढा, नाही तर एवढ्याला पूर्ण चिखल असतो आणि लगेच गवत वाढतं है ना, चालताना नाही येत, मग काठी लागते, जाम चिखल होतं.
हा, एवढ्याशी नाही होत, जाम चिखल पडतो.
त्यामुळे या यावर्षीच टाकलंय ना ही स्लॅग.
या या वर्षी तर.
हां, कंपनीची स्लॅग टाकलेली आहे, म्हणजे खडी आहे ही, ती टाकलेली आहे, त्याच्यावर चालतो. पण ती पण सरकते, त्याच्यामुळे बाईक पण हळूहळू यायला लागते, स्लिप मारते असं आहे. तर चाललोय, बघू शकता बऱ्यापैकी प्रत्येकाने भात टाकलंय है नाही, सगळ्यांनी बऱ्यापैकी टाकलंय.
हम्म, बरं सगळ्या टाकले.
पण आता पावसावर सगळा गेम आहे, पाऊस पडला पाहिजे, ऊन नाही पाहिजे.
हम्म. ऊन नाही पाहिजे.
ऊन असं तर सगळं मग परत खराब होऊन जातं है ना.
ऊन असलं का रोपं मरतं ना तो.
हम्म, असं आहे. म्हणजे सगळी शेती जी आहे ती पावसावर डिपेंड आहे. पाऊस कसा पडतोय, किती पडतोय त्याच्यावर आहे असं. तरी चालतोय, पप्पा आहेत शेतावर. जेवण तर काय केलेलंच आहे ना आई, झाल्यामुळे काय टेन्शन नाही, हळूहळू चालतोय.
नाही झालेलं.
सोबत कोण असेल चालायला तर जरा बरं वाटतं असं. सो चला, मला दम लागतोय आता. तिथे बघूया केवढ्यापर्यंत पूर्ण जायचं.
बघू जमन तेवढं जाऊया.
ठीक आहे, तेव्हा आधी साडेसहा व्हायला आलेत ना, उशिरा निघालो आपण जायला म्हणून. ढगं बघू शकता आलीत, मस्त छान वाटते. आता इथून ती खडी टाकलेली नाही, इथून माती आहे चालू, त्यामुळे ऊन पडले त्यामुळे घट्ट आहे अजून, नरम नाही झालं हे नाही, चिखल होते.
नाही तर चिखल पडतो जास्त.
इकडे बघा, तिकडे आहे खडी टाकले तेवढ्यापर्यंत असं. चला चालतंय हळूहळू. सूर्याच्या भोवती ढग आलेला आहे हा मोठा, त्यामुळे किरण त्या डोंगरावर पडलेली आहेत बघा, है ना, छान वाटते हे. आणि हे आहे ना इकडे हा जो बोर्ड दाखवते मी, तिकडे आहे उरण, उरणची आहे ना जैनपिटी, तिथून दिसते. सो चला, ट्रेन येते, आवाज आला आई, ट्रेन आलेली आहे, आवाज आला. बघूया पोचतो का <laughs> आई, बघूया. चालतंय, अजून तेवढं आम्हाला जायचं, तसं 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 बघूया. वाटत नाही पण ते छान वाटतं, किरण आली डोंगरावर बघ, मस्त वाटते. हां, आणि आम्ही ट्रॅक जवळ पोचलेलो आहोत आणि ट्रेन येते इकडून, हे बघा लाईट दिसते ना, ट्रेन येते, हॉर्न वाजवते ती. लांब आहे अजून भरपूर, हे बघा केवढी लांब आहे, केवढी लांब आहे ती. हे काय भेटली काय? हो काय,
हे आम्ही थांबलो मच्छीसाठी.
लांबूनच ओळख लावेल हे चालेत बोलू.
ट्रेन आली जवळ, आम्ही थांबतो इकडे ट्रॅक जवळून जरा लांब. आई ये चल.
तो हात करते तो बघ. पप्पा गेला.
आताच गेला आदित्य, जाडा झालास. <laughs> ट्रेन आली. माझा मोबाईल नेईल नाही तर. <laughs> हाय. ही आहे आर सी एफ मधून येणारी ट्रेन आहे. आवाज येत आहे इकडे. आर सी एफ मधून आले ट्रेन आणि चालले परत. ट्रेन गेलेली आहे आणि आम्ही सुद्धा चाललेलो आहोत. आणि सूर्य पुन्हा एकदा आला. ढग आली होती, बघू शकता एक मोठाच्या मोठा ढग आहे त्याच्यावर. आता किरण आली, बरं वाटते. पावणे सात झाले, आता उशिरा संध्याकाळ होते ना. खूप दिवसांनी ट्रेन बघितली, म्हणजे आम्ही यायचो पण ती उशिरा यायची हळूहळू असं. तर ती ट्रेन येते आर सी एफ मधून. असं आहे, असं आहे, असं आहे. हा शब्द जरा जास्तच येतो माझ्या तोंडामध्ये. ठीक आहे, चला आता जातो घरी आम्ही हळूहळू चालत चालत. का आता बोलले तर मला अजून दम लागेल, कारण का चालताना दम लागतो बोलायला. तर आता प्रीत येईल रात्री सव्वा अकरा साडे अकरा वाजता, मग तेव्हाच जाणार आहे मी. आत्ता जाणार होते, पप्पांना बोलू मला सोडा घरी, तर पप्पा बोलले नको आता तिकडे जेवण करण्यापेक्षा आमच्यासोबतच जेव असं. आणि उद्या परत मी येणारच आहे असं. तर मग आता मी काय अचानक आले पटकन निघून, असं काही ठरलं नव्हतं, तर काय घेऊन पण नाही आले. तर पप्पा बोलले प्रीत आल्यानंतर सावकाश जा आरामात, मग उद्या सकाळी परत येणार आहोत आम्ही. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग मी आता एंड करते आणि भेटते पुढच्या व्लॉगमध्ये. उद्याचा व्लॉग पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे. उद्या आम्ही पेरणी करणार आहोत. पहिले प्रीतला उद्या सकाळी मला आणायचं, का तो आता रात्री येईल कामावरून, कसं काय बघूया. सो स्टे ट्यून. सो चलो भेटो, चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye mummy, थांब, bye Bye.
Bye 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 bye. ओवी नाही बाय बाय करायला.
ओवीला आता मी व्हिडिओ कॉल केला होता, रडा रड, मावशी तू का गेलीस, मला का नाही घेऊन गेलीस. आणि तिची आता स्कूल चालू होणार आहे, ट्युशन आहे, त्याच्यामुळे दीदी आली नाही. पण दीदीला मी व्हिडिओ कॉल केला आणि हिनी न नेमकंच बघितले की मावशी शेतावर गेलेली आहे. तसं रडारड झाली, म्हणजे तिला यायचं होतं शेतावर मेन म्हणजे, पण क्लासचे पण खाडे होतात म्हणून तिला नाही आणली आम्ही.
चला
असं मच्छी वगैरे सोडू तेव्हा मग तिला आणू मच्छी पकडायला, है ना.
हो, तिला मच्छी पकडायला पण आवडते का?
मच्छी पकडायला आवडतं तिला. चिखलामध्ये उतरायला तिला अजिबात घाण वाटत नाही, काय नाही. तर आजकालची मुलं कशी चिखल असेल तर कमरेवरच राहतात, पण ओवीचं तसं नाही. ओवीला आम्ही पहिल्यापासूनच सवय लावली, त्यामुळं ती येते बिनधास्त शेतावर. असं आहे. चला बोलतो, सॉरी, चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय Bye.
Bye bye.